नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPS 95 पेन्शन धारक पुन्हा भडकले. आजपासून मिळणार या पेन्शनचा लाभ जाणून घ्या. पेन्शन धारकांसाठी आजची मोठी खुशखबर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतची मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारतातील लाखो सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे EPS 95 ही मुख्य आधार आहे. मात्र सध्याच्या महागाईच्या काळात 1000 रुपयांची किमान मासिक पेन्शन हे जगण्यासाठी फारसे अपुरे आहे. या अपुऱ्या रकमेविरुद्ध आवाज उठवण्यासाठी 2024 मध्ये देशभरातील सुमारे 78 लाख पेन्शनधारकांनी EPFOच्या 110 कार्यालयासमोर आंदोलने केली. त्यांची प्रमुख मागणी स्पष्ट आहे, किमान 7500 रुपये मासिक पेन्शन आणि महागाई भत्ता. EPS 95 योजना. मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना 1995 म्हणजे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFO द्वारे चालवली जाते. ही योजना 1995 साली अस्तित्वात आली आणि आज मितीस देशभरातील सुमारे 78 लाख सेवानिवृत्त कर्मचारी या योजनेचा लाभ घेत आहेत. या योजनेअंतर्गत सप्टेंबर 2014 पासून किमान मासिक पेन्शन रुपये 1000 निश्चित करण्यात आली आहे. पेन्शन फंड कसा गोळा होतो पहा मित्रांनो. EPS 95 योजनेचा निधी तीन प्रमुख स्रोतांद्वारे जमा केला जातो. पहिला आहे कर्मचारी योगदान. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या 12% रक्कम भविष्य निर्वाह निधीमध्ये जमा होते. नियोक्ता योगदानामध्ये नियोक्त्याच्या 12% वाटापैकी 8.33% रक्कम कर्मचारी पेन्शन योजनेमध्ये जमा केली जाते. तिसरं आहे सरकारी योगदान. सरकार EPS pension फंडात 1.16% अतिरिक्त योगदान देते.